घरात ना लाईट ना टीव्ही फ्रीज, पुण्यात बुधवार पेठेत विजेविना जीवनशैली, 85 वर्षीय वनस्पती शास्त्रज्ञांचं निधन. 1960 पासून लाईट, टीव्ही, फ्रीजपासून होत्या दूर. डॉक्टर हेमा साने यांनी वयाच्या 85व्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. पुण्यातील बुधवार पेठेतील एका जुन्या घरात डॉक्टर हेमा साने यांचे वास्तव्य होते. 1960 सालापासून त्यांनी कधीही विजेचा वापर केला नाही किंवा विजेवर चालणारी उपकरणेही वापरली नाहीत. डॉक्टर हेमा साने वनस्पतीशास्त्रातल्या MSc, PhD मिळवली होती. भारतविद्याशास्त्रातल्या MA, MPhil ही पदवी त्यांनी प्राप्त केली होती. पुण्यातील आबासाहेब गरवारे कॉलेजमध्ये हेमा साने वनस्पतीशास्त्राच्या प्रमुख म्हणून काम बघत होत्या. अन्न, वस्त्र आणि निवारा या माणसाच्या मूलभूत गरजा आहेत. मात्र आता वीजही तितकीच मूलभूत गरज झाली आहे. काही काळ वीज गेली तरी आपण हतबल होतो. मात्र पुण्यातील निवृत्त प्राध्यापिका डॉक्टर हेमा साने यांनी त्यांच्या जन्मापासून आतापर्यंत विजेचा कधीही उपयोगच केला नाही. विशेष म्हणजे त्यांच्या घराच्या आवारात घनदाट झाडे वाढविली आहेत. तेथे गेल्यास एखाद्या जंगलात आल्यासारखा अनुभव येतो. मात्र ते दृश्य पुण्यातील प्रसिद्ध आणि गजबजलेल्या बुधवार पेठेतील आहे. डॉक्टर हेमा पक्ष्यांच्या किलबिलाटात आणि निसर्गाच्या सानिध्यातच राहतात. त्यांच्या घराचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे गेल्या 78 वर्षांमध्ये त्यांनी एकदाही वीज वापरली नाही. त्यांनी आजपर्यंत निसर्गाच्या सानिध्यात कसे जीवन व्यतीत केले याची आता अनेकांना उत्सुकता आहे. डॉक्टर हेमा साने यांनी वनस्पतीशास्त्रात PhD केली आहे. पुण्यातील प्रसिद्ध गरवारे महाविद्यालयात त्यांनी 35 वर्ष शिकवण्याचे काम केले. अनेक विद्यार्थ्यांनी त्यांच्याकडे PhD पूर्ण केल्या. हे सारं घडलं तेही विजेशिवाय आणि मिणमिणत्या पणत्यांच्या उजेडात. विजेशिवायच डॉक्टर हेमा साने त्यांनी पूर्ण अभ्यास आणि भरपूर लिखाण केले आहे. त्याचबरोबर वनस्पतीशास्त्र, वनस्पती ललितलेखन, ऐतिहासिक स्वरूपाची अनेक पुस्तकंही लिहिली. अनेक दैनिकांसह आकाशवाणीसाठीही त्या सतत लिहितात, तेही विजेशिवाय. असे असले तरी अजूनही त्यांची नजर अगदी चांगली आहे. साने यांनी आतापर्यंत वनस्पतीशास्त्रावर 30 पुस्तके, वनस्पती ललितलेखनावर 10 पुस्तके आणि ऐतिहासिक स्वरूपाची 2 पुस्तके लिहिली आहेत. पुण्याच्या मध्यवर्ती भागात निसर्गपूरक घर विपुल विविधता आणि सदन घरातील डॉ. हेमा सानेंच्या गरजा अगदी मर्यादित आहेत. त्यामुळे आहे या परिस्थितीत त्या आनंदी जीवन जगतात. बुधवार पेठेत काही गुंठ्यांमध्ये त्यांचा वाडा आहे. ठरवलं असतं तर त्या काही करू शकल्या असत्या. मात्र त्यांनी निसर्गाची कास धरणे पसंत केले. त्यांच्या घराच्या जुन्या लाकडी दरवाजातून प्रवेश करतानाच घनदाट झाडं नजरेस पडतात. पक्ष्यांचा किलबिलाट कानावर पडतो. पुढे गेल्यावर पडझड झालेलं झोपडीवजा घर नजरेत येतं. दारात निवांत झोपलेला कुत्रा आणि तेथेच गुण्यागोविंदाने राहणारं मांजरही. घरात पलंगावर वेगवेगळी पुस्तकं दिसतात आणि पुस्तकांच्या गराड्यात अंधारात चमकणाऱ्या डॉक्टर साने दिसतात. लोक मला वेडी म्हणतात. काहींना वाटतं हे विकावे आणि चांगलं जीवन जगावं. मात्र मला यात आनंद मिळतो. डॉ. हेमा साने.